पुण्यात गेल्या वर्षी 25 जुलै 2024 रोजी खडकवासला धरणातून असे आरोप आहेत की अंधाधुंद पद्धतीने पाणी सोडण्यात आलं, ज्याच्यामुळं 3 तरुणांचं त्या पाण्यात बुडून जीव गेला आणि एकतानगर, हिंगणे खुर्द या भागात इथल्या वस्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी घुसलं व नागरिकांच्या मालमत्तेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यावेळी पुण्याचे खासदार व केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी घटनास्थळी म्हणजे एकतानगर येथे भेट देत त्यांनी अशी माहिती दिलेली की बेजबाबदार हलगर्जीपणामुळे, अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठपुरावा केलेला आहे, तक्रारी दिलेल्या आहेत, तरी महिनोन महिने जबाबदार अधिकाऱ्यांवर कुठलीही कारवाई न झाल्यामुळं रिपब्लिकन बहुजन आघाडीच्या वतीने किशोर कांबळे हे कालपासनं सिंचन भवन येथे आमरण असे उपोषणाला बसलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात या सर्व घटनांचा तपशील. उपोषणाला कालपासनं बसलेले आहेत, वर्षभरापासून तुम्ही पाठपुरावा करत आहात, कुठपर्यंत तुम्हाला वाटतं कुठपर्यंत यश आलेलं आहे?
आता मी ज्यावेळेस गुन्हाळे साहेबांना भेटलो तर त्यांनी सांगितलं मला की आम्ही चौकशी केलेली आहे, आम्ही चौकशी अहवाल मंत्रालयामध्ये पाठवलेला आहे, पण अद्यापर्यंत त्यांनी अशी कुठली ठोस भूमिका घेतली नाही किंवा आम्ही पाठवलं आहे आणि किती दिवसामध्ये त्यांची बदली होईल किंवा त्यांच्यावर कारवाई होईल असं काय दिलेलं नाही. आणि त्या चौकशी अहवालामध्ये तुम्ही काय दिलेलं आहे? आम्ही तर म्हणलेलं आहे की ज्या 3 होतकरू मुलांचा पुरामुळे मृत्यू झालेला आहे, तर ज्या म्हणजे अकार्यक्षम महिला अधिकारी ज्या श्वेता कुराडे आहेत त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची पहिली प्रमुख मागणी आहे. आणि त्यामध्ये जे मुलं वारलेले आहेत तर त्यांचे जे वारसदार असतील तर त्या प्रत्येक एका वारसदाराला पुणे म्हणजे पाटबंधारे खात्यामध्ये नोकरी लागली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट कसं आहे की त्यांनी म्हणजे ज्या पद्धतीने हिंगणे झालं, निंबजनगर झालं, इथं जे नुकसान झालेलं आहे किंवा शासकीय मालमत्तेचं झालं असेल किंवा सामान्य नागरिकांचं झालेलं असेल नुकसान, तर ते श्रीमती जे आहेत श्वेता कुराडे तर त्यांची संपत्ती जप्त करून त्यांची ती वसुली केली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
किशोरजी, किती क्युसेक्स पाणी सोडायला पाहिजे होतं आणि किती जास्त प्रमाणात पाणी सोडण्यात आलं तेव्हा?
आता ज्यावेळेस आम्ही या विषय म्हणजे पुराच्या पाण्याचा हे केला, पाठपुरावा केला, त्यावेळेस प्रसिद्धी माध्यम झालं किंवा शासनाला झालं किंवा कलेक्टर साहेब झाले किंवा जे लोकसेवक झाले, त्या लोकसेवकांना त्यांनी सांगितले की 40,000 किंवा 45,000 क्युसेक पाणी आम्ही सोडलेलं आहे. पण आम्ही ज्यावेळेस हे सर्व झालं त्यावेळेस मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी काय सांगितलं की ज्या श्वेता कुराडे आहेत त्यांनी बेकायदेशीरपणे 50 ते 55,000 क्युसेक पाणी सोडलेलं आहे, असं त्यांनी ऑन रेकॉर्ड पोलीस म्हणजे पेपरला वगैरे बातमी केलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही त्याला पाठपुरावा केला. त्या पाठपुरावा केल्याच्या नंतर पुणे महानगरपालिकेचा जो पूर सदृश अहवाल होता, त्या पूर सदृश अहवालामध्ये जर तुम्ही बघितला असेल तर त्यांनी त्याच्यामध्ये दिलेले आहेत की नदीला जर पूर पाणी सोडलं तर किती सोडलं पाहिजे. तर त्यांनी सांगितलेलं आहे की भिडे पूल 18,000 क्युसेक पाणी सोडलं तर भिडे पुलाचं पूल पाण्याखाली जातो. त्याच्यानंतर 28,000 सोडलं तर आबासाहेब गरवारे कॉलेजचा पूल पाण्याखाली जातो. 33,000 क्युसेक सोडलं तर शीतळादेवी डेक्कन पूल हा पाण्याखाली जातो. 54,000 सोडलं तर पुणे महानगरपालिकेचा पूल पाण्यात जातो आणि 60,000 क्युसेक पाणी सोडलं तर ते पाणी पाटील इस्टेटमध्ये जातं. तर मॅडमनी ज्या आकडेवारी दिली होती ज्या ह्याची पाण्याची, तर ती साफ चुकीचे. त्यावेळचे जे पेपर होते, सकाळ झालं तर सकाळाने सांगितलं की पुण्यामध्ये पावसाची दानादान घर सोडून शाळेत हाटला संसार, पाटील इस्टेटचे नागरिकांची वणवण. म्हणजे याच्यातून असं सिद्ध होतं की कुराडे मॅडम आहेत त्यांनी 60,000 क्युसेक पाणी सोडलेलं आहे, पण त्यांनी शासनाची पण दिशाभूल केली, पुणेकरांची दिशाभूल केली. तर अशा आणि त्या मॅडमच्या विरोधात अनेक कार्यकर्त्यांच्या तक्रारी आहेत. माहिती अधिकार कार्यकर्ते असू दे, सामाजिक कार्यकर्ते असू दे किंवा इवन त्यांचे जे अधिकारी आहेत, म्हणजे जे पुणे पाटबंधारे खात्याचे जे अधिकारी आहेत, तर त्यांनी देखील त्यांच्या विरोधात तक्रारी केलेल्या आहेत आणि त्यांनी शासन स्तरावर त्यांनी त्यांची माहिती पण दिलेली आहे. पेपर तुम्ही मागच्या वेळेस बघितला असेल 2 महिन्यापूर्वी, तर त्यांनी ते पेपरला पण बातमी दिली होती आणि त्यांनी त्यांचे निवेदन पण दिलं होतं. तर मग अशा मुजोर आणि अकार्यक्षम ज्या अधिकारी आहेत तर त्यांना कोण बळ देतं किंवा त्यांना कोण हटवत नाही?
आज एक GR आलेला आहे ज्यात त्यांना सक्तीच्या रजेवर शिफारस करण्यात आलेली आहे आणि कुठं कुठं बातम्या अशा आल्या आहेत की कारवाई झालेली आहे.
तो साफ चुकीचा आहे. कारण जो हे केलेलं आहे, जो GR आलेला आहे किंवा काय आहे, तो GR नसून ते कसं आहे की ते परिपत्रक काढलेलं आहे. जो शासनाचा अहवाल आहे पुणे महानगर म्हणजे पाटबंधारे खात्याचा, तर त्यांनी काय केलेलं आहे की त्याच्यामध्ये त्यांना शिफारस केलेली आहे मंत्री महोदयांना आणि अपर सचिव जे आहेत दीपक कपूर साहेब, तर त्यांना एक शिफारस केलेली आहे की संबंधित तक्रारी ह्या शासन स्तरावर आम्ही तपासल्या असताना त्याच्यामध्ये तथ्य आढळून आलेले असल्यामुळे आपण श्वेता खोराडे यांची बदली किंवा त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवावं अशी त्यांनी जे ना हे केलेली मागणी केलेली आहे. हो, ते तो GR आहे. आणि पेपरवाल्यांनी काय तो जे काय पत्रकार असेल त्यांनी तो परिपत्रक किंवा जे पत्र आहे ते त्यांनी काही वाचलंच नाही, व्यवस्थित वाचलं नाही आणि त्यांनी डायरेक्टली सांगितलं की त्यांची बदली झाली म्हणून. हे साफ चुकीचं आहे. म्हणजे ते कसं करतात की सामान्य जनतेची दिशाभूल करतात.
आमच्या माध्यमातून काय आवाहन करणार?
याच्यामधून कसं आहे की जे दोषी अधिकारी असतील या पुराच्या प्रकरणामध्ये तर त्यांच्यावर सर्वांवर फौजदारी गुन्हा दाखल त्यांनी शासनाने करावा आणि याच्यामध्ये जे अधिकारी दोषी असतील त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, ही आमची मागणी असणार आहे.
तर नक्कीच हे होते रिपब्लिकन बहुजन आघाडीचे Kishor Kamble. त्यांची मागणी आहे की ह्या दुर्घटनेत जे जबाबदारी अधिकारी होते त्यांच्यावर फौजदारी प्रक्रियेतून गुन्हा दाखल करण्यात यावा. आता हे बघायचं राहणार आहे पुढं पुढं काय काय कारवाई होती, सिंचन कार्यालय या सगळ्या प्रकरणात कशा प्रकारे कारवाई करतो. त्यापर्यंत तुम्ही बघत राहा NewsDotz. न्यूज डॉट्ससाठी मी जोएब शेख, पुणे.